Jadhav farm YouTube चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपली जी जांभूळ आहे हिला एक वर्ष पूर्ण झालं आहे आणि एक वर्षाची जांभूळ मी व्हिडिओ टाकला होता लागवड केल्यानंतर गेल्या वर्षी, तर आज त्याला एक वर्ष पूर्ण झालं आहे. बघू शकता आपण झाडाची एका वर्षामध्येच वाढ वगैरे कशा प्रकारे झाली. आणि खरं तर बोलायला म्हणलं तर पहिल्या वर्षी झाडाची वाढ खरी होत नाही आहे, आतापासून खरी तिची स्टार्टिंग झाड वाढण्याची सुरुवात झाली आहे. कारण पहिल्या वर्षी झाड कोणतंही असो, तुम्ही कोणतंही फळबाग लागवड करा, पहिल्या वर्षी झाड एवढं वाढणार नाही आहे. त्यानंतर जसं त्याला एक वर्ष पूर्ण होईल तसं झाड ते ऑटोमॅटिक एकदम फास्ट ग्रोथ घेतं. आणि एका वर्षामध्ये झाडाने खूप चांगले प्रकारे ग्रोथ घेतली आहे. कारण तू एवढ्या चांगलं झाड आणि एवढा चांगला ह्याला डेरा बोला झालं तर खूपच चांगली गोष्ट आहे. माझ्याकडं ह्यो प्लॉट आहे दुसऱ्या नंबरचा आहे. जो पहिल्या नंबरचा प्लॉट आहे तो आपण बघितला असेल, नसेल जर बघितलं माझ्या चॅनलवर जा आणि तिथं आपण बघू शकतो तो. आता ही व्हेरायटी कोकण भाडोळे आहे आणि सगळे माझ्याकडे आतापर्यंत एक तीन एकर बाग आहे, जांभूळ बाग माझ्याकडे. बघू शकता आपण कशा प्रकारे झाडाची वाढ झाली. जास्त आपण ह्याला रासायनिक दिलं नाही, कारण तो रासायनिक दिलं तर लाँग टाईममध्ये काय होतं माहिती आहे का, झाडं जर हवा आली तर पडण्याची शक्यता असते, त्याचं फळ एवढं चांगलं राहत नाही. त्यासाठी आपण आता हळूहळू ऑर्गॅनिककडे वळणार आहे आणि मी आता चांगल्या प्रकारे शेणखत ऑर्गॅनिककडे वळत आहे, कारण तो ऑर्गॅनिक पर्यायच नाही दुसरा. ऑर्गॅनिक शेती केली तरच आपलं फळबाग कोणती करा तुम्ही, चांगलं मार्केटसुद्धा उपलब्ध होतं. कारण तो ऑर्गॅनिककडं आजकाल लोकांचा खूप कल आहे, कारण तो कुणालाही चांगलं फ्रूट खावं वाटतं. त्यासाठी आता मी ऑर्गॅनिक करत आहे. आणि बघू शकता आपण हे कशा प्रकारे याला फुटवा म्हणतो ना आपण, त्याला फुटवा आहे, नवटी फुटवा खूपच चांगल्या प्रकारे सध्या नवटी फुटवा आहे. जर अशी नवटी असेल तर झाड खूप फास्ट वाढते. आणि नवटी आणण्यासाठी आपल्या वेळोवेळी काय माहिती आहे का, फवारणी करावी लागते आणि हे रासायनिकच फवारणी करावी लागते. हे जर आपण ऑर्गॅनिकची फवारणी करायचं मला जमत नाही. अशा प्रकारे झाडाची वाढ झाली. आता ह्याला ह्या सीझनमध्ये फळ येईल का नाही मला माहीत नाही आहे, पण फिक्स सांगतो मी, दोन हजार पंचवीसमध्ये पुढच्या वर्षाला फळ येईल. कारण तू एका वर्षामध्ये झाडाला फळ येणं, तसं तर बॅगमध्ये याला फळं आणले होतं, माझे व्हिडिओ बघा तुम्ही, माझ्याकडे फोटोसुद्धा आहेत, बॅगमध्येच फळ होतं. पण ते कसं आहे, ते बॅगचं वेगळं आणि जमिनीचं वेगळं. ते जरी चार पाच फळं आले तरी ते काय आपल्या अर्थाचे नाहीत. आता हे समोर झाड आहे, हे डुकराने खराब केलं होतं, त्याच्यामुळे थोडे वाढ कमी झाली, पण हे सुद्धा एकदम फास्ट वाढणार आहे. जवळपास सगळ्या झाडाची वाढ माझी सेमच झाली. आता तुम्ही ते झाडं बघितले असतील, हे झाडं बघा, आता ह्याच्यामध्ये मी डायरेक्ट राऊंडअप मारला आहे, कारण तो राऊंडअप जर मारला आपण काय होतं माहिती आहे का, आपलं जे खत आहे ते जाग्यावर तयार होतं. एस आर टी पद्धत म्हणतात, तुम्ही यूट्यूबला बघू शकता सर्च करून एस आर टी पद्धत काय असते. एस आर टी पद्धतीमुळे चांगलं जमीन भुसभुशीत होती, पाणी धरून ठेवती. बघू शकता आपण कशा प्रकारे झाडाची वाढ झाली. आणि हे कापूस आंतरपीक आहे माझं आणि एकदम लावणाचं रान आहे. लावणाच्या रानामुळे ह्याच्यात कापूस वाढला नाही आहे. आता बघू शकतो हे झाड खूपच चांगल्या प्रकारे वाढले. हे तर सुद्धा वय सेमच दिवशी लावलेत आपण, तसं काही नाही आहे. पण कसं असतं, काही काही झाडं खूप फास्ट वाढतात आणि काही काही झाडं एवढं वाढत नाहीत, हळूहळू झाडं वाढतात. चालेल शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट करा आणि जर काही प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये सांगा.